त्यांना जाग विचारण्यासाठी गेले होते मात्र त्यांना त्यांची भेट झाली नाही आंदोलन सुरू केले आताच कळालंय मला आपल्याच माध्यमातून मग आपल्या बांधवांनी सांगितलं असं काय काय विचारायचे त्यांना यांना काय करणार आहे आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशाला लागतंय हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे ते पण सत्तेचाच भाग आहे शेवटी देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं अभियान षडयंत्र माझ्याविरोधात उभा केलेल्या बोलायसाठी ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरीबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही काढणार कारण हे श्रीमंतीत जगणारे पैशावर झोपणारे लोक आहेत कारण गाद्यावर जसे झोपत आहेत तसे पैसे एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा अ पैसे असे हो पैसे, पैसे, पैसे आथरे होते त्याच्यावर झोपत होता म्हणजे गादी तयार केली केला यांना यांना काय फिकीर आहे यांना काय करणारे आरक्षण जो रात्रंदिवस शेतात काबार कष्ट करतो ऊस तोडतो हमाली करतो कष्ट करतो एक एक रुपया वेदनाकडून पोरं शिकवतो ते पोरगं नोकरीला लागत नाही त्या पोरांच्या काय त्या मुलींच्या हलका आहे हे यांना माहिती आहे गौरगरीबाला माझ्या यांना माहित नाही त्याच्यामुळे हे कुंकड गोर होते यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो त्यावेळेस यांच्या लक्षात येतं अरे हे गरजेचं म्हणजे नाही का जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळे याला जाळ म्हणजे इंजेक्शन टोचल्यावर वाटतं मासा हे इंजेक्शन कारण ते त्यांना टोचत नाही ना भावना नाही ना आम्हाला वेदना टोचत्यात आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरी मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे त्यांना कुठं भावना ते खेळतात आमच्या भावनेशी आमच्या यांना भंपकपणा म्हणते ते आमच्या एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येते यांना वेदना नाही त्या पैशाच्या जवळ यांना वेदना नाही सत्तेच्या जवळ वेदना त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं त्यांना काय भेटायचं अरे आपला मराठा लय मोठा आहे असं कोणाला विचारायला जायचं का कोणाला किंमत द्यायची नाही मराठ्यांना विनंती माझी कसल्याला किंमत नाही द्यायची सोडून दे, दे जायची कशी अजिबात खरं सांगतोय मी आपल्या समाजला मोठा आहे कोणाला काय जे विचारायचं काय त्यांना त्याचे काय पाय पडायला जायचे काय घेण्याचं यांना यांच्या तोंडा पुढे सुद्धा राहायचं नाही हो सगळ्यांनी शांत राहावं संयम ठेवायचा काही किंमत द्यायची नाही यांना पण माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा नाही हो ते जाहीर सांगतो तिथं माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा नाही अजिबात